हाय फ्रेंड, तर आज आपण ना मसूरची आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे मसूर उकडून घेतलेली आहे. आता मी इथे फोडणी देणार आहे. तर फोडणीसाठी मी एका टोपामध्ये तेल घातलेलं आहे. तेल घालून झालं ना की लगेचच आपण फोडणी द्यायची. तेल फक्त गरम करून घ्यायचं. त्यामध्ये मी घातलेला आहे कांदा आणि इथे मी मालवणी मसाला घातलेला आहे 2 चमचे. आता हे आपण ना मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपण कोकम घालायचं आहे. कोकम ही 4-5 घालायची, म्हणजे कसं आमटीला चांगली चव येते. त्यानंतर इथे मी कांद्या खोबऱ्याची चटणी घातलेली आहे. आता याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कसं बनवायचं वाटण ते तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आता चटणी पण मी चांगले तेलामध्ये परतून घेतलेली आहे. बघा किती छान असा याला कलर आला आहे. आता या चटणीमध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण जी डाळ उकडून घेतली आहे ना ती सुद्धा घालायची आहे. तर ही मी डाळ ना एका टोपामध्ये उकडून घेतली आहे, पण तुम्ही कुकरमध्येही उकडू शकता. पण कुकरची चव जरा थोडीशी वेगळी लागते आणि आपण असं शिजवतो ना डाळ त्याची चव वेगळी लागते. एकदा तुम्ही अशा पद्धतीने करून पहा, थोडा वेळ लागतो पण चवीला खूप छान लागते. आता जर तुमच्याकडे जर कोकम नसेल ना तर तुम्ही त्याऐवजी एखादा टोमॅटो घातला ना तरीही चालेल. आता मी सर्व डाळ याच्यामध्ये घालून घेतली आहे आणि सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे. खूपच छान अशी ना आपली बघा डाळीला कलर आलेला आहे. आणि पाणी तुम्ही ना कमी जास्त करू शकता. तर तुम्हाला घट्ट डाळ बनवायची असेल ना तर पाणी थोडं कमी घालायचं आणि पातळ बनवायचं असेल भाताबरोबर वगैरे खाण्यासाठी तर पाणी जास्त घालायचं. तर इथे आपली ही डाळ ना तयार झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.